आम्ही भगव्या झेंड्याचे वारकरी, घेऊन आलो विकासाची वारी असा नारा देत प्रभाग क्रमांक दहा मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार मंदाकिनी अशोक काका गवळी, डॉक्टर वृषाली नरेश सोनवणे, शांताराम कुटे, गोकुळ नागरे यांनी आज जाधव संकुल परिसरातील तुळजाभवानी मंदिर, आईला माता होळकर चौक आदी परिसरातील नागरिकांच्या भेटी घेतल्या असता प्रभागातील नागरिक शिवसेनेच्या पाठीशी असल्याचे डॉक्टर वृषाली सोनवणे, शांताराम कुटे, गोकुळ नागरे तसंच लोकेश गवळी यांनी सांगितले.
आज आम्ही इथे पाहिलं तर शांताराम भाऊ म्हणा, गवळी काकू म्हणा, मी आणि गोकुळ नागरेंचं कार्य हे सर्वात छान आहे आणि आम्ही तळमळीने प्रयत्न करतोय आणि आम्हाला एक संधी मिळाली. आम्ही म्हणजे नगरसेवक नसताना सुद्धा आम्ही भरपूर कामांमध्ये आम्ही आमचं योगदान दिलेलं आहे, लोकांमध्ये पोचलेलो आहे. असं नाही की आम्ही फक्त इलेक्शन पुरतंच लोकांच्या दारात जात आहोत, तर सगळे ए टू झेड घरं म्हणजे ज्या घरात जाऊ तर प्रत्येकाचा आमचा परिचय आहे. लोक म्हणतात की नाही, शिवसेनेशिवाय पर्याय नाही.
प्रत्यक्ष कृती करून आम्ही त्यांच्या समस्या सोडवून आम्ही एक जन सर्वसामान्य जनतेतील उमेदवार असून सर्वसामान्यांच्या समस्याची आम्हाला जाणीव आहे, त्यामुळे जनतेने आम्हाला चांगलं पाठबळ दिलेलं आहे.
आम्हाला भरभरून पाठिंबा मिळतोय. तर चार दिवसापासून आम्ही बघतोय तर लोक जनता बोलायला लागली का शिवसेनेशिवाय पर्याय नाही. निश्चितच आमच्या चौघाही जणांचा विजय हा जनतेच्या भरोश्यावर राहील, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभागामध्ये शिवसेनेची सत्ता होती, त्या काळात जे कामं झालेले तेच कामं आजही दिसत आहे. त्या व्यतिरिक्त कुठलेही कामं या प्रभागात झालेले नाही. ही लोकांची एक तोंडून ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आजपर्यंत ऐकतोय, प्रतिक्रिया आम्ही ऐकतोय. तुम्हाला नक्कीच सांगतो, हा जो पॅनल आहे हा शंभर टक्के निवडून येणार. काकांच्या आणि नंदुशेठ जाधव आणि बाबाबाई नागरे होते यांच्या काळात जे कामं झालेले होते तेच कामं झाले, याच्या व्यतिरिक्त कुठलेही कामं झालेले नाही. लोकांना सर्वसामान्यमधला पाहिजे, एसी गाडीमध्ये बसणारा उमेदवार नकोय, रस्त्यावर फिरून लोकांची समस्या जाणणारा उमेदवार लोकांना पाहिजे आहे. नक्कीच शिवसेनेच्या माध्यमातून हे चारही उमेदवार निवडून येतील अशी ग्वाही देतो आणि महापौर हा शिवसेनेचाच राहील ही एक ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रचारादरम्यान प्रभागातील नागरिकांनी शिवसेना उमेदवारांचे साखर देऊन तोंड गोड करत मनपूर्वक स्वागत केले. ज्येष्ठांचे आशीर्वाद घेत डोअर टू डोअर प्रचारात शिवसेना उमेदवारांनी आघाडी घेतली असल्याचे यावेळी दिसून आले. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.